नमस्कार, मी Dr Ajay Gour, consultant joint replacement आणि आर्थ्रोस्कोपी सर्जन, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आज आपण टोटल हिप रिप्लेसमेंट म्हणजेच खुब्याच्या सांधा बदलीचे ऑपरेशन म्हणजेच THR या ऑपरेशनमध्ये वापरले जाणारे इम्प्लांटचे प्रकार, त्यांचे डिझाईन व त्याच्या फिक्सेशन पद्धती याबद्दल जाणून घेणार आहोत. टोटल हिप रिप्लेसमेंट म्हणजे THR यामध्ये खुब्याचा सांधा हा दोन हाडांपासून बनलेला आहे. वरचा साईड जो सॉकेट असतो त्याला ॲसिटाबुलम म्हणतात, खालची साईड जी बॉल असते त्याला फिमरल हेड म्हणतात. जेव्हा काही कारणास्तव हा सांधा ऑस्टिओआर्थरायटिसने, AVNने किंवा अजून कोणत्या आजाराने खराब होतो, त्यावेळेस याला बदलायची गरज पडते. याच ऑपरेशनला THR म्हणजेच टोटल हिप रिप्लेसमेंट असं म्हणतात. तर THR म्हणजेच टोटल हिप रिप्लेसमेंट या सांधेबदलीच्या ऑपरेशनमध्ये वापरण्यात येणाऱ्या सांधा म्हणजेच इम्प्लांट याचे काय काय घटक असतात ते आपण जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर ॲसिटाबुलर सॉकेट, त्यालाच ॲसिटाबुलर कप असंही म्हणतात. त्या कपमध्ये दुसरं असतं लायनर, त्यानंतर असतो हेड आणि चौथा म्हणजेच फेमोरल स्टेम. प्रत्येक घटकाची रचना व साहित्य वेगवेगळे असतात आणि तेच त्या इम्प्लांटचे डिझाईन व फिक्सेशन पद्धती ठरवतात. तर इम्प्लांटचे मटेरियल काय काय असतात ते आपण जाणून घेऊया. मेटल, ज्यामध्ये stainless steel, cobalt chromium, titanium असे मेटलचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यानंतर सिरॅमिक, त्यानंतर ऑक्झेनियम, नंतर पॉलिइथिलिन जो लायनरमध्ये बसवला जातो. तर इम्प्लांटच्या जोड्यांचे प्रकार म्हणजेच बिअरिंग सरफेस काय काय असतात ते आपण जाणून घेऊया. पहिला प्रकार मेटल ऑन पॉली, ज्यामध्ये एका साईडला मेटलचा हेड वापरला जातो व लायनरमध्ये पॉलिइथिलिन वापरलं जातं. हा सगळ्यात जास्त वापरला जाणारा बिअरिंग सरफेस आहे. याचा खर्च कमी असतो व यामध्ये घासण्याची क्षमता जास्त असते. त्यानंतरचं बिअरिंग सरफेस आहे सिरॅमिक ऑन पॉली इथिलिन. त्यामध्ये स्लिपरी पृष्ठभाग असल्यामुळे घासण्याची क्षमता म्हणजेच विअर रेट हा कमी असतो. त्यानंतर आहे ऑक्झेनियम ऑन पॉली. हा सुद्धा मटेरियल हा स्लिपरी असल्यामुळे याचे सुद्धा घासण्याची क्षमता कमी असते. त्यानंतरचा bearing surface ceramic on ceramic, यामध्ये घासण्याची क्षमता ह्या वरील सर्व प्रकारांपेक्षा अत्यंत कमी असते, पण याचा खर्च हा जास्त प्रमाणात असतो. त्यानंतर मेटल ऑन मेटल हा प्रकार पूर्वीच्या काळी वापरला जायचा, परंतु मेटल आयन रिलीजमुळे आणि त्यामुळे होणाऱ्या कॉम्प्लिकेशनमुळे हा जनरली आता प्रचलित नाही. त्यानंतर हा कृत्रिम सांधा म्हणजेच इम्प्लांट हे हाडामध्ये कसे बसवतात, त्याच्या पद्धती काय आहे, फिक्सेशन पद्धतीबद्दल आपण जाणून घेऊयात. पहिली फिक्सेशन पद्धती आहे सिमेंटेड THR. यामध्ये जो ॲसिटाबुलम साईडला कप बसवला जातो व फेमोरल साईडला जो स्टेम बसवला जातो तो हाडामध्ये बोन सिमेंट म्हणजेच PMMA या सिमेंटने हाडामध्ये फिक्स केलं जातं. ही फिक्सेशन पद्धती वृद्ध रुग्ण व कमजोर व हाड असणाऱ्या रुग्णांमध्ये योग्य आहे. यामुळे इम्प्लांटला तात्काळ स्थिरता मिळते, ज्यालाच आपण इमिजिएट स्टेबिलिटी असं म्हणतो. त्यामुळे रुग्णाला लवकर मोबिलाइज करता येते. त्यानंतरची फिक्सेशन पद्धती आहे अनसिमेंटेड THR. यामध्ये इम्प्लांटवर एक विशेष प्रकारची कोटिंग, ज्याला पोरस कोटिंग किंवा हायड्रॉक्सी ॲपेटाईट कोटिंग असं म्हणतात, ती केलेली असते. हाड त्या कोटिंगवर वाढून हाडाला स्थिरता मिळते. ही फिक्सेशन पद्धती तरुण व मजबूत हाड असणाऱ्या रुग्णांसाठी योग्य आहे. यामध्ये जैविक फिक्सेशन म्हणजेच बायोलॉजिकल फिक्सेशन असते. त्यानंतरची फिक्सेशन पद्धती आहे ज्याला हायब्रिड THR असं म्हणतात, ज्यामध्ये एका साईडला कोटिंग असलेले व एका साईडला सिमेंटेड इम्प्लांट वापरले जाते. यामध्ये एक भाग हा सिमेंटेड असतो, एक भाग अनसिमेंटेड असतो. उदाहरणार्थ कप अनसिमेंटेड, स्टेम सिमेंटेड किंवा स्टेम सिमेंटेड, कप अनसिमेंटेड असंही असू शकतं. त्यानंतर आपण इम्प्लांट डिझाईनचे प्रकार म्हणजेच इम्प्लांट डिझाईनबद्दल जाणून घेऊया. पहिलं आहे मॉड्युलर डिझाईन. यामध्ये प्रत्येक भाग हा स्वतंत्र बसवला जातो. उदाहरणार्थ कप, लायनर, हेड, स्टेम हे सगळे वेगवेगळे बसवलेले जातात. यामध्ये आकार आणि साहित्य हे रुग्णाच्या शरीर रचनेनुसार निवडले जातात. हे रिहॅबिलिटेशन व रिव्हिजन सर्जरीसाठी योग्य असते. त्यानंतर असते मोनोब्लॉक डिझाईन म्हणजे अखंड सांधा. यामध्ये स्टेम व हेड एकत्र असतो. हा कमी किमतीचा असतो व याची लवचिकता म्हणजे स्टेबिलिटी ही कमी असते. त्यानंतर सांध्याच्या म्हणजेच इम्प्लांटच्या काही विशिष्ट डिझाईन असतात, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. यामध्ये पहिलं आहे ड्युअल मोबिलिटी कप. यामध्ये कपमध्ये दोन बॉल असतात, एक छोटा बॉल असतो आणि एक मोठा बॉल असतो. यामध्ये आपल्याला सांध्याची हालचाल जास्त प्रमाणात मिळते व सांधा सटकण्याची म्हणजेच डिस्लोकेशनची शक्यता ही अत्यंत कमी प्रमाणात असते. हे ड्युअल मोबिलिटी कप हे वृद्ध रुग्ण, अस्थिर रुग्ण ज्यांना न्यूरोलॉजिकल कंडिशन्स आहेत किंवा रिव्हिजन सर्जरी यामध्ये जास्त प्रमाणात वापरले जाते. त्यानंतर असतात हाय ऑफसेट स्टेम. हे एक विशिष्ट प्रकारचे स्टेम असतात, ज्यामुळे स्नायूंची बळकटता व स्टेबिलिटी ही आपल्याला चांगल्या प्रमाणात मिळते. त्यानंतर असतात ॲनाटॉमिकल स्टेम. ॲनाटॉमिकल स्टेम हे हाडाच्या नैसर्गिक कर्वनुसार किंवा साईजनुसार किंवा शेपनुसार बनवलेले असतात. ते साईड स्पेसिफिक असतात, म्हणजेच उजव्या साईडसाठी वेगळा, डाव्या साईडसाठी वेगळा असे प्रकारचे असतात. यानंतर आपण इम्प्लांट निवडताना विचारात येणारे घटक म्हणजेच सिलेक्शन क्रायटेरिया काय आहे त्याबद्दल जाणून घेऊयात. या क्रायटेरियामध्ये रुग्णाचे वय तसेच हाडाची घनता ही लक्षात घेतली जाते. त्यानंतर आजाराचे कारण जसे की AVN, primary osteoarthritis, fracture हे लक्षात घेतले जाते. पेशंटची फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजेच क्रियाशीलता किती आहे ती लक्षात घेतली जाते. हाडाची रचना, ॲनाटॉमी ही कशी आहे ती लक्षात घेतली जाते. तसेच सर्जनचा त्या इम्प्लांट वापरण्याचा अनुभव व त्याची अवेलेबिलिटी ही लक्षात घेतली जाते. या सर्व गोष्टी आपण लक्षात घेऊन आपण योग्य प्रकारचे इम्प्लांट आपल्या पेशंटसाठी सिलेक्शन करू शकता. तर आपण THR इम्प्लांटचे फायदे म्हणजेच benefit of good implant design काय काय आहेत ते आपण जाणून घेऊया. दीर्घकालीन टिकाऊपणा म्हणजेच लॉन्जेविटी, स्थिर सांधा म्हणजेच स्टेबल जॉईंट, कमी वेअर व कमी घर्षण, सांध्याच्या हालचाली म्हणजेच रेंज ऑफ मोशन व रिव्हिजन शस्त्रक्रियेची कमी शक्यता म्हणजेच पुनर्शस्त्रक्रियेची कमी शक्यता, हे गुड इम्प्लांट डिझाईनचे असे बरेच फायदे आहेत. तर यावरून असा निष्कर्ष निघतो की THRच्या शस्त्रक्रियेमध्ये इम्प्लांटचे योग्य डिझाईन, साहित्य व फिक्सेशन पद्धती या THR शस्त्रक्रियेच्या रिझल्टसाठी अत्यंत गरजेचे व महत्त्वाचे आहे. प्रत्येक रुग्णाच्या वय, त्याची जीवनक्षमता, त्याच्या हालचाली यावरून सर्जन त्या रुग्णासाठी योग्य तो सांधा निवडतात. आधुनिक डिझाईनमुळे आजकाल THR या शस्त्रक्रियेनंतर रुग्ण ह्या आपल्या पूर्ण हालचाली तसेच आपल्या जीवनमान उंचावणे व आपल्या पूर्ववत दैनंदिन कामावर पूर्वीसारखा येऊ शकतो व चांगल्या जीवनमानाचा अनुभव घेऊ शकतो. तर आज आपण THR या शस्त्रक्रियेमधील इम्प्लांटच्या विविध डिझाईन, त्यांचे साहित्य, त्यांच्या फिक्सेशन पद्धती याबद्दल जाणून घेतलं. असेच सायंटिफिक कंटेंट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.